गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर आता वाजले सकाळचे 6:30 आणि 6:30 वाजले तर मी आता उठलेली आहे, कारण आज थोडा लेट झाला आहे. रात्री तब्येत खराब होती त्याच्यामुळे थोडासा लेट झालेला आहे आज. आणि मी उठले आणि मी आज तुमच्या म्हणजे उठल्याबरोबर मी अगोदर पाणी गरम करायला लावलेलं आहे. तर मी आज तुमच्याबरोबर 7 ते 12 वाजेपर्यंतचा माझा रूटीन शेअर करणार आहे. तर मी सकाळी 7 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत म्हणजे कामं वगैरे सगळे शेअर करणार रूटीन तुमच्याबरोबर माझे काय काय करते मी काय नाही ते. तर व्हिडिओ नाही स्किप करता पूर्ण बघा. तर मी आता उठल्यास अगोदर पाणी गरम करायला लावलं आहे, त्याच्यानंतर मी आता आंघोळ झाल्यावर ते बाकी कामं म्हणजे कंटिन्यू करीन व्हिडिओ. तर मी आता उठल्याबरोबर अगोदर एक ग्लास पाणी घेते, म्हणजे थोडंसं कोमट पाणी प्यायची मला सवय आहे अगोदरपासूनच, माझ्या पप्पांनी मला ही सवय लावलेली आहे. तर मी आता अगोदर पाणी पिते आणि मग त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करते. तर व्हिडिओ आपण कंटिन्यू करू, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझी आंघोळ झाली आणि देवपूजा पण झालेली आहे आणि आमचा शौर्य उठला आहे बघा. आणि शौर्यचा गाल फुगलेला आहे इशितासारखा, खूपच म्हणजे त्याच्या गालावर पण सुजन आली आहे, त्याला पण गाल फुगी झाली वाटतं. तर आता त्याला पण दवाखान्यामध्ये न्यायचं आहे मला, कारण शाळेत तो आज नाही जाणार. त्याचा जरा दात म्हणजे ह्या बाजूने जर सुजन आली तर दात आतमधून आणि कान पण दुखतोय, त्याच्यामुळे त्याला शाळेत नाही पाठवणार आणि मॅडमनी पण नाही सांगितलं असं झालं म्हणजे गाल सुजल्यावरती नाही पाठवायचं शाळेत, दुसऱ्या मुलांना पण होतो म्हणून. चला बाकीच्या कामाला आता सुरुवात करूया.
तर मी आता केली स्वयंपाकाला सुरुवात. एकीकडे मी वांगे कापून शिजायला ठेवले आणि एकीकडे शेंगदाणे भाजून घेते, कारण शेंगदाणे लावून भाजी बनवणार आहे आणि शेतापर्यंत चहा प्यायची बाकी आहे म्हणून चहा पण आहे. तर मी शेंगदाणे लावून म्हणजे वांगे असे उभे का कापलेत, कारण बारीक लहान लहान वांगे नव्हते तिथं, मोठे मोठेच होते. तर मी मिक्सरला शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहेत. आणि कसं इशिताला वांग्याची आणि बटाट्याची भाजी नाही आवडत, तिला शाळेत डबा पण द्यायला लागेल म्हणून मी वांगे शेंगदाणे लावून बनवते. आणि दोघांना पण आवडते, पण शौर्याला मी आज वांग्याची भाजी नाही देणार आहे, कारण त्याला गाल त्याचा सुजला आहे, त्याच्यामुळे मी वांग्याची भाजी त्याला नाही देणार. खिचडी भात वगैरे करेन त्यासाठी नरम नरम असा. आणि आता मी तेल ठेवलं आहे कढईमध्ये तापायला आणि त्याच्यानंतर मी आता तेल तापल्यावर तर त्याच्यामध्ये जिरं आणि टमाटर टाकून देणार आहे. जोपर्यंत तेल तापते तोपर्यंत मी पीठ चाळून घेते, कारण पीठ मळून ठेवीन चपात्या बनवायच्या थोड्याशा. आणि मग नंतर अगोदर भाजी करून घेते, नंतर चपात्या बनवीन. तर मी टमाटर टाकलेलं आहे आणि जिरं पण टाकलं आहे मी अगोदरच, आणि मग टमाटर टाकला. तर ते टमाटा नरम झाल्यावरती हा मसाला मी टाकणार आहे. मसाल्यामध्ये मी मीठ टाकलं आहे, कारण भाजीमध्ये मीठ टाका, मी मसाला तर शिजवते मी आणि तेव्हाच मीठ टाकते. तर मसाला चांगला तेल जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला शिजू द्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी हळद, लाल मिरची आणि गरम मसाला टाकणार आहे. तर गरम मसाला टाकला आहे, हळद, लाल मिरची टाकले. आता मसाला चांगला शिजू द्यायचा, त्यात थोडं पाणी घातलं आहे मी आणि मसाला चांगला शिजू देणार आहे जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत. आणि आता मसाला तेल सोडतोय तोपर्यंत मी एक साईडला पीठ मळून घेणार आहे, कारण चपात्या पण बनवायची आहे मला. मग साईडला पीठ काढून घेते लावायला चपात्याला. आणि आता मी पाणी घेते आणि पीठ मळून घेते जोपर्यंत मसाला शिजतोय तोपर्यंत, कारण मसाला शिजायला टाईम लागेनच, मग तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं म्हटलं, कारण इशिताला पण शाळेमध्ये डबा वगैरे द्यायला लागतो आणि टाईम लगेच निघून जातो पटकन. आता 8:30 वाजलेत, तर आज शौर्य काही शाळेत जाणार नाही, म्हणून इशिताचा एकटीचाच डबा आहे. आणि भाजीला मी फोडणी दिली आणि भाजी झाली रेडी. तर मी भाजीला फोडणी देताना काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, कारण खूप गडबड होती माझी. तर भाजी शिजून झाली आणि पीठ पण मळून झालं. आता मी घरातला कचरा वगैरे काढून घेते. म्हणजे माझा दिवस म्हणजे सकाळ 7 वाजेपासून तर 12 वाजूस तर थोडी गडबडच असते माझ्या पाठीशी. आता कचरा काढून घेते आणि कचरा काढून झाल्यावरती मला इशिताला शौर्याला आंघोळीला पाणी द्यायचं आहे आणि अगोदर ते चहा घेते, नंतर आंघोळ करते. आणि आता माझे कपडे पण धुवायचे पडले. तर हे बघा आता इथं इशिताने शौर्याने चहा वगैरे घेतला आणि खेळतायत दोघं पण. तर घरातला मी पसारा आवरून घेतला सगळा आणि किचन माझं क्लीन केलं आहे मी स्वयंपाक झाल्यावरती. आणि आता इशिताला मी शाळेत घेऊन जाणार आहे. तर कपडे वगैरे धुवून झाले, कपडे वरती लावून पण आले मी. आणि आता इशिताला शाळेत नेण्याकरताची तयारी करते, केस वगैरे विचरते, कारण ती सगळी आपले कपडे वगैरे घालून घेते, टिकली पावडर पण करते, पण केस तिला अजून विचरता येत नाही. केस मी तिची व्यवस्थित बांधून देते, कारण दिवसभर केस सुटायला नको म्हणून. अजून लहान लहान केस आहेत, मग ते सारखे सारखे रबरामधून सुटतात. आणि त्यांना दोन वेण्या वगैरे काही नाही आहे, कारण छोटे केस आहेत म्हटल्यावरती मग दोन वेण्या मी तिच्या नाही घालत आता सध्या, थोडे मोठं झाल्यावरती घालेन दोन वेण्या. आणि शौर्याला पण न्यायचं आहे, मग शौर्याला पण रेडी केलेलं आहे, त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जायचं आहे. इशिताला शाळेत बसवून त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जाईन, कारण त्याचा गाल खूप सुजला आहे. आणि हा असा असतो माझा दिवस, म्हणजे 7 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंतचा रूटीन. खूप गडबड असते, तशी सगळ्यांचीच गडबड असते, पण आज मला डब्बा ह्यांचा द्यायचा नव्हता, सुट्टीवर होते आज, सोमवार होता म्हणून. आणि इशिताला थोडंसं असं गंध लावून देते टिकली.
मी पण रेडी झाले आणि आता इशिताला शाळेत सोडून येतो आम्ही. तर चला मग शाळेत.
आणि आता आम्ही निघतो शाळेत जायला. इशिताला शाळेत सोडून शौर्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. आणि असा आहे शाळेचा रस्ता.
आताच आम्ही आलो इशिताला शाळेत सोडून आणि शौर्य बघा अजून पण बाहेरच आहे. म्हणजे आता आम्ही आलो आणि शौर्य बाहेर आहे, त्याला पण दवाखान्यातनं दाखवून आणलंय, कारण त्याला बरं नव्हतं वाटत, मग त्याला दवाखान्यातनं पण आणलं, इशिताला शाळेत सोडलं. तर फ्रेंड्स, हा होता माझा 7 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंतचा रूटीन, तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि जर का तुमचे काही प्रश्न असले तर कमेंट करून मला विचारा, मी नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. चला तर मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.